रस्त्याच्या मधील खणलेला खड्डा बनतोय यमदूत, मनसेने दिला आंदोलनाचा इशारा. डोंबिवली पूर्वेकडील गांधीनगरमधील सुभाष डेअरीच्या पुढील रस्त्यावर एक खड्डा खणण्यात आला आहे. अनेक दिवसांपासून हा खड्डा तसाच असून प्रशासनाच्या दुर्लक्षित कामकाजामुळे हा खड्डा भरण्यात आलेला नाही. त्यामुळे या रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे डोंबिवली शहर अध्यक्ष मिलिंद म्हात्रे यांनी यावर आवाज उठवला आहे. प्रशासनाने येथील रस्त्यावरील खड्डा बुजवला नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. डोंबिवली पूर्वेकडील गांधीनगर येथील ट्रान्सफॉर्मर जवळील रस्त्यावर अनेक दिवसांपासून खड्डा असून तो का खणण्यात आला आहे असा येथील नागरिकांना प्रश्न पडला आहे. सायंकाळी अथवा रात्रीच्या वेळी या खड्ड्यात पडून वाहनचालक जखमी होण्याची शक्यता आहे. मनविसेचे डोंबिवली शहर अध्यक्ष मिलिंद म्हात्रे यांनी याबाबत प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. 2 दिवसात हा खड्डा बुजवला नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. MAHARASHTRA UPDATE24 साठी शंकर जाधव, डोंबिवली.
प्रशासनाला जाग येईल, कारण का इथे कोणी वाली उरलेला नाहीये. नगरसेवकाचे इलेक्शन होत नाही. जर नगरसेवक असते कोणी तर त्यांनी ही कंप्लेंट केली असती, हे करून घेतलं असतं. पण 5 वर्ष झाली इकडे इलेक्शन होत नाहीयेत KDMC मध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रभर. तर ह्याच्याकडे कोण लक्ष देणार? प्रशासनाला काही पडलेलं नाहीये, इथे कोणी वाली नाहीये. हे 20 ते 22 दिवसांचा हे भिजत घोंगडा आहे. आधी खड्डा होता, त्याच्यानंतर रिपेअर केलं, त्याच्यावर झाकण लावलं, ते दोनदा तुटलं, हे परत झाकण लावलं. आता इथल्या येणाऱ्या रहिवाशांनी एक बांबू टाकलंय की त्या निमित्ताने लोकांना गाडीवाल्यांना कळावं की इकडे काहीतरी खड्डा आहे म्हणून. त्याच्या तिथे एक झाडाची फांदी होती, त्यांनी टाकून ठेवली होती. प्रशासनाला काही फरक पडला नाही. तुम्ही जगा किंवा मरा, या प्रशासनाला काही फरक पडत नाहीये. आपण म्हणतो की एवढी कामं चालू आहेत, तेवढी कामं चालू आहेत, ती बघा ही काय कामं चालू आहेत. हे जो गांधीनगरचा मेन रहिवासी जर रस्ता आहे, जो सगळेजण वापरतात मेन रोड, तिथे ही अशी परिस्थिती आहे. इथे जर कोणी मेलं तर त्याला जबाबदार कोण? तुमच्या मार्फत मी प्रशासनाला म्हणजे केलं की प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावं. हे 2 ते 3 दिवसात ह्याचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह नाही झाला तर मनसे आमच्या पद्धतीने आम्ही काय करायचं ते आम्ही ठरवू.